महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा ज्या बहिणींना पैसे आलेले नसतील, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा मागील हप्ता जर बहिणींना भेटला नसेल तर त्या बहिणींसाठी आता शासनाने पाच नवीन नियम लावलेले आहे. ज्या बहिणींना अजूनही लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता आलेला नसेल तर त्या बहिणींसाठी शासनाने पाच नियम लावलेले आहे. ज्या बहिणी या पाच नियमांमध्ये बसतील त्याच बहिणींना लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता जमा होईल, अन्यथा सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. शासनाचा असा निर्णय आलेला आहे की लाडक्या बहिणींसाठी हे काम करून घेणं खूपच गरजेचं आहे. ज्या बहिणी हे काम करतील त्याच बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. आता नेमकं हे काम कुठलं असणार आहे, कोणत्या बहिणींना पैसे येणार आहे आणि कधी पैसे जमा होतील, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपली महत्त्वाची माहिती, सर्वात जास्त महत्त्वाची माहिती आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा पैसा वाटप सुरू झालेला आहे. आज शेवटचा दिवस आहे. ज्यांना अजूनही मेसेज आलेला नाही त्यांनी फक्त मोबाईलच्या मेसेजची वाट पाहू नका, कारण लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. अशा बहिणींना मेसेज येत नाही ज्या बहिणींचं नाव लाडकी बहीण योजनेपासून काढण्यात सुद्धा आलेला आहे. काहीतरी त्यांचा प्रॉब्लेम झाला असेल, त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला असेल, काही बहिणी नियमांमध्ये बसत नसतील, अशा बहिणींचा प्रॉब्लेम येतोय. म्हणून आता तुम्ही सुद्धा एका मिनिटात चेक करू शकता, तुम्हाला पैसे अकरावा हप्ता जो येणार आहे तो आता तुम्हाला आला की नाही आला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर आला नसेल तर तुम्हाला तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला मेसेज येईल, नाहीतर तुम्हाला मेसेज येणार नाही, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही. काय म्हणाले आपले एकनाथदादा शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मोठी सभा झाली. सभामध्ये आज मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण जवळपास मे महिन्याचा हप्ता सत्तर टक्के बहिणींना अजूनही पैसे आलेले नाही. बघा, लाडकी बहीणसाठी सत्तर टक्के बहिणींना अजूनही पैसे आलेले नाही, अजूनही मेसेज आलेला नाही. तर अर्जंटमध्ये हे काम करा, तर केल्याशिवाय पैसे मिळणार नाही. ज्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे त्या जिल्ह्यांची यादीप्रमाणे तुम्हाला सांगतो की सत्तर टक्के बहिणींना अजूनही पैसे भेटलेले नाही, कारण लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता वाटप झालेला आहे यामध्ये सत्तर टक्के बहिणींना पैसे आलेलेच नाही. अकरावा हप्ता, त्यासाठी काय करावं लागेल? पैसे न येण्याचं आता कारण स्पष्ट झालेलं आहे. बहिणींना पैसे का भेटले नाही यासाठी आता आपल्याकडे महत्त्वाची माहिती आलेली आहे. बघा, आता कोणत्या बहिणींना पैसे आलेले नाही ते सर्वात महत्त्वाची माहिती आपण इथं पाहू शकता.
ज्या महिलांचं आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याशी लिंक आहे त्याच बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे हप्ता मिळतोय. आता ज्या तीस टक्का बहिणींना पैसे आलेले आहेत त्यांना एकवीसशे रुपये प्रमाणे मेसेज आलेला आहे. ही आनंदाची बातमी आहे. पण सत्तर टक्का बहिणींना पैसे आलेले नाही. एकवीसशे रुपये प्रमाणे जरी हप्ता जमा होत असेल तरी सुद्धा तीस टक्के बहिणींनाच पैसे आलेले आहेत. पण याचं कारण काय आहे? याचं कारण आधार कार्ड. बघा, आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याचे लिंक आहे त्यांनाच येत आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड कदाचित तुमचं व्यवस्थितपणे के वाय सी झालं नसेल म्हणून तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होत नाही. स-, सर्वात आधी तुम्ही तात्काळ बँकेत जाऊन चेक करून घ्या की तुमचं आधार कार्ड तुमचं बँकेचे लिंक आहे की नाही, कारण पैसे तुमचे डेबिटीच्या माध्यमातून जमा होतात. डेबिटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होत राहतात तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून. आधार कार्ड जर बँकेशी लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला डायरेक्ट डेबिटीच्या माध्यमातून पैसे जमा होणार नाही. ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की Ladki bahin योजनेसाठी आता जे जे शासनाने नियम आणलेले आहे, जे जे नियम ठेवण्यात आलेले आहे, या नियमांच्या माध्यमातून तुम्ही न्यूजवर ऐकलं असेल, भरपूर आपल्याला न्यूज पाहायला मिळत आहे की Ladki bahin योजनेसाठी ज्या सरकारी कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांची लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. जवळपास सोळा लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. बघा, सोळा लाख बहिणी योजनेपासून काढण्यात आलेले आहे. Ladki bahin yojana जी आहे त्यामधून सोळा लाख बहिणींना योजनेपासून काढण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये अशा भरपूर महिला आहेत ज्यांनी डबल अर्ज भरलेला आहे, ज्या सरकारी नोकरीवर आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा सुद्धा बहिणी आहेत यामध्ये काढण्यात आलेलं आहे. म्हणून फक्त आता तीसच टक्के बहिणींना पैसे आलेले आहे, सत्तर टक्के बहिणींना अजूनही पैसे आलेले नाही. हे एक महत्वाचं कारण आहे. दुसरं, लाडक्या बहिणींचा हप्ता आता वाढून एकवीसशे रुपये प्रमाणे झाला आहे, हे तुम्हाला माहित आहे. त्यासाठी आता शासनाने त्यामुळे बहिणींना आता दोन कागदपत्र जमा करावं लागणार. आता दोन कागदपत्र बहिणींकडून मागितले जात आहे. ही गोष्ट लक्षात आहे, तुम्ही अजूनही ऐकली नसेल तर बहिणींना आता हप्ता जो वाटप होतोय या महिन्याचा तो एकवीसशे रुपये प्रमाणे वाटप होतोय, म्हणून तुम्हाला दोन कागदपत्राची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. आता ज्या बहिणी दोन कागदपत्र जमा करतील त्याच बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे हप्ता येणार आणि Ladki bahin योजनेचा हप्ता कायमस्वरूपी त्यांना भेटत राहणार आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता महत्वाचं आहे की कागदपत्र दिले नाही तर तुम्हाला दंड सुद्धा होऊ शकतो, कारण हे खूप महत्त्वाचं कागदपत्र आहे. जर हे दोन डॉक्युमेंट तुम्ही जमा केले नाही तर तुम्हाला दंड वसूल सुद्धा केला जाऊ शकतो. म्हणून Ladki bahin योजनेसाठी हे दोन कागदपत्राची मागणी केलेली आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची माहिती काय आलेली आहे की पस्तीस लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहे. एकूण छत्तीसशे कोटीची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. आताच तुम्हाला मी सांगितलं की तीस टक्के बहिणींना पैसे आलेले आहेत, तर त्यामध्ये पस्तीस लाख बहिणींना पैसे जमा झालेले आहेत. छत्तीसशे कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे, मंजूर झालेले आहेत. त्यामधून आता सत्तर टक्के बहिणींना पैसे यायचे बाकी आहेत. मात्र हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे मिळतोय. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिली आहे आणि एकनाथ दादा शिंदे बहिणींचे लाडके भाऊ यांनी सुद्धा आता अनाउन्समेंट केलेली आहे की बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे आम्ही हप्ता जमा करणार आणि तीन गॅस सिलेंडरचे सुद्धा आता पैसे जमा करण्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा आता तीन गॅस सिलेंडरचे पैसे दिले जातील. अशी प्रकारे आता शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये निर्णयामध्ये काय पार पडलेलं आहे की हा निधी तीन दिवसात वाटप होईल. म्हणजे आता शेवटचा दिवस आहे, हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे ज्या बहिणींना गॅस कनेक्शनचे सुद्धा पैसे जमा करण्यात येणार आहे. बघा, आज तर शेवटचा दिवस आहे, पण याच दिवशी गॅस कनेक्शनचे सुद्धा पैसे तुम्हाला आज जमा होण्याची शक्यता आहे. आता ज्या बहिणींना पैसे आलेले नाही त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. आता जे पैसे वाटप होतं फक्त तीस टक्का बहिणींना पैसे आलेले आहेत, म्हणजे त्यांना पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आणि चौथा टप्पा अशा पद्धतीने पैसे वाटप होत राहतात. पण तीस टक्के बहिणींना पैसे आलेले आहेत, तर उर्वरित पैसे कधी मिळणार? आता तुम्हाला जी माहिती दिली की तुमच्या बँकेमध्ये काही प्रॉब्लेम असेल ते दुरुस्ती करून घ्या. तुम्ही जर नियमांमध्ये बसत नसाल तर तुम्ही नियम नियमांबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या बहिणींना मागील हप्त्याचे काही प्रॉब्लेम असेल, कागदपत्रामध्ये प्रॉब्लेम असेल, ते दुरुस्ती केलं तरच तुम्हाला Ladki bahin योजनेचा हप्ता तुमचा जमा होणार आहे. आता तुम्ही कमेंट करून सांगू शकता की Ladki bahin योजनेचा दहा हप्ते तुम्हाला भेटले आहे की नाही आणि अकरावा हप्ता तुम्हाला आता मिळाला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.